तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी बिना हँड ग्लोव्ज, मास्क आणि गॉगल न वापरता आपले जे द्रावण आहे तर त्याचं मिक्सिंग करत असतात. तर त्याच्यामुळे काय परिणाम होतात तर ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ आणि त्यांना आधी न वापरल्यामुळे काय त्यांना त्रास झालेला आहे आपल्या शरीराला, तर ते पण त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
काय हातांना चुडचुड पण आहे नाही. फवारणी करताना डोळ्यावर, अंगावर औषध उडतं, अंगाला खाज येणे, एखाद्या वेळेस म्हणजे थोडंफार चक्कर सारखं वाटतं.
जे आपण सेफ्टी किट सांगणार आहेत की सेफ्टी कशी घेतली काय गेली पाहिजे, तर त्या पद्धतीचं तुम्ही पुढे वापरणार आहात का?
हां.
बरेचसे शेतकरी प्रोडक्ट खरेदी करण्यापासून तर पूर्ण फवारणी घेईपर्यंत कुठल्याही प्रकारची काळजी घेत नाहीत. तर आपल्या शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारची काळजी घेतली गेली पाहिजे त्यासाठी आज तुम्हाला काही काळजी कशी घ्यायची प्रोडक्ट खरेदी करण्यापासून तर पूर्ण फवारणी करेपर्यंत आपण कुठली काळजी घेतली गेली पाहिजे याच्यासाठी आज मी काही नऊ पॉईंट सांगणार आहे तुम्हाला. तर ते नऊ पॉईंट्समध्ये सर्वप्रथम जर आपण विचार केला तर एक नंबरचा पॉईंट येतो प्रोडक्ट खरेदी करणं. कुठले कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा खतं हे आपण खरेदी करत असताना आपल्याला काय काळजी घेतली गेली पाहिजे, तर कुठलेही प्रोडक्ट खरेदी करत असताना आपल्याला आपण ज्या दुकानामधून आपले प्रोडक्ट खरेदी करणार आहे तर त्या दुकानाकडे लायसन्स आहे का हे आपल्याला आधी बघायचं आहे. त्यानंतर प्रोडक्ट खरेदी केल्यानंतर आपण त्या प्रोडक्टचं बिल घेणं हे एक महत्त्वाची जबाबदारी शेतकऱ्याची आहे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट येतो तर तो म्हणजे वाहतूक. आपण बरेचसे शेतकरी काय करतात की कुठलेही कीटकनाशक, बुरशीनाशक आणि कुठलेही खतं मार्केटमधून घेतल्यानंतर जो आपण काही भाजीपाला वगैरे घेत असतील किंवा कुठलेही खाण्याचे पदार्थ घेत असतील तर त्याच्यामध्येच आपले कीटकनाशकं, बुरशीनाशकं, त्याचप्रमाणे खतं वगैरे यांची वाहतूक करत असतात. तर ही चुकीचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की हे कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा खतं वगैरे हे आपण परचेस केल्यानंतर भाजीपाला वगैरे घेणार आहे तर त्याच्या दुसऱ्या बॅगमध्येच आपल्याला आपले कीटकनाशक हे ठेवायचे आहेत, जेणेकरून आपलं जे खाण्याचे पदार्थ आहेत तर त्याला स्पर्श होता कामा नये. तिसरा पॉईंट, आपण कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा खतं आपण विकत घेतल्यानंतर ज्या वेळेस आपण त्याची साठवणूक करतो तर ही खतं वगैरे साठवणुकीसाठी आपल्याला व्यवस्थित कुलूपबंद असे जे आपले लॉकर्स असतील तर त्यामध्ये आपल्याला हे प्रोडक्ट ठेवणं गरजेचं आहे आणि जेणेकरून आपल्या घरामधील जे लहान मुलं असतील तर त्यांचा त्या कीटकनाशकांपर्यंत हात पोहोचणार नाही अशा पद्धतीने आपल्याला ते प्रोडक्ट ठेवायचं आहे.
त्याच्यानंतर आप कीटकनाशक बुरशीनाशकांसोबत जे लेबल येतं, माहितीपत्रक येतं, तर ते व्यवस्थित वाचणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण ते वाचल्यानंतर आपल्याला त्याचा वापर किती करायचा आहे हे त्याच्यातून आपल्याला माहिती मिळेल. त्याच्यानंतर आपला पाचवा पॉईंट जो आहे तो म्हणजे बरेचसे शेतकरी काय करतात की मिश्रण तयार करत असताना आपल्या उघड्या हातांनीच मिश्रण तयार करतात, तर ते चुकीचं आहे. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं मिश्रण तयार करत असताना आपल्याला त्यामध्ये आपले हँडग्लोव्ज आपल्याला वापरणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला मास्क लावणं गरजेचं आहे. त्यानंतर गॉगल्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतरच आपल्याला ते पूर्ण आपलं ॲप्रॉन जे असतं तर ते सुद्धा आपल्याला त्याचा वापर करणं गरजेचं असतं. आणि शेतकरी मित्रांनो, आपले Patil Biotechचे जे प्रोडक्ट आहेत तर ते म्हणजे कुठल्याही प्रकारचे एवढे हानिकारक प्रोडक्ट नाही आहे, पूर्ण जैविक प्रोडक्ट आहेत. तर त्यामध्ये आपलं एक प्रोडक्ट बघायला मिळतं ते म्हणजे कडू राजा एक लाख पी पी एम मध्ये आहे आणि एक दहा हजार पी पी एम मध्ये आहे. तरी शेतकरी मित्रांनो, या प्रोडक्टचा वापर करत असताना आपल्याला त्याचं मिश्रण करताना आपल्याला गॉगल वापरायचा आहे, मास्क वापरायचा आहे, त्यानंतर हँडग्लोव्ज वापरायचा आहे आणि ॲप्रॉन वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपलं जे एक प्रोडक्ट आहे कडू राजा म्हणून, तर हे प्रोडक्ट आपण वापरत असताना आपल्याला ही काळजी घेणं खूप गरजेचे आहे, कारण की यामध्ये जो कडवटपणा जो आहे तो खूप जास्त आहे, त्यामुळे आपल्याला हे सेफ्टी किट वापरणं आपल्याला खूप गरजेचं आहे. सहावा पॉईंट जो आहे तर आपण कीटकनाशकांची जी बॉटल असते तर ते आपल्याला पूर्ण ज्यावेळेस आपण वापर करतो तर ती व्यवस्थित धुवून आणि त्याचा पूर्ण वापर करणे आपल्या गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर सातवा पॉईंट जो येतो तर सातवा पॉईंट म्हणजे बरेचसे शेतकरी काय करतात की फवारणी करत असताना कुठलेही पदार्थ खात असतात, त्याच्यामध्ये सफरचंद खात असतील किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना तंबाखू खाण्याची सवय असते. तर हे आपल्याला कुठल्याही प्रकारचं कुठलीही वस्तू आपली फवारणी करत असताना खाणं जे आहे तर ते टाळायचं आहे. आपला आठवा जो पॉईंट आहे तर तो म्हणजे आपण जे कीटकनाशकं, बुरशीनाशकं, त्याचनंतर खतं जे वापरणार आहेत तर त्याचं कंटेनर जे असतं, रिकामी झालेल्या बॉटल्स ज्या असतात तर त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावणं हे सुद्धा एक गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे कंटेनर्स रिकामे झालेले असतात तर त्यांना व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि ते कट करून आणि एखाद्या खड्ड्यामध्ये आपल्याला ते पुरून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या जे पाळीव प्राणी असतात तर त्यांना त्याच्यापासून विजा होणार नाही, आपल्या शेतकरी मित्रांना त्याच्यापासून विजा होणार नाही किंवा आपल्या घरातील लहान मुलं वगैरे असतील तर त्यांना सुद्धा त्याची विजा होणार नाही. तर या दृष्टिकोनातून आपल्याला त्याची विल्हेवाट करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, नववा पॉईंट जो आहे आपला, तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपली फवारणी पूर्ण झाल्यानंतर आपले जे मास्क असेल, गॉगल असेल किंवा हँड ग्लोव्ज असेल किंवा आपलं ॲप्रॉन जे असेल तर हे आपल्याला स्वच्छ करून परत पुनर्वापरासाठी आपल्याला ते स्वच्छ करण्याची गरज आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी झाल्यानंतर आपण स्वतः सुद्धा आंघोळ करणं ही एक आपली मेन जबाबदारी आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची विषबाधा होणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे जे पॉइंट्स आज बघितलेले आहेत नऊ, तर हे आपले पूर्ण खरेदीपासून तर पूर्ण फवारणी आपण जोपर्यंत घेतो तर तिथपर्यंत आपण कुठली काळजी घेतली गेली पाहिजे, तर यामधून आज मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपण हे जे नऊ पॉइंट्स बघितलेले आहेत तर यानुसार आपल्याला पूर्णपणे काळजी घेण्याची आवश्यकता आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही या पद्धतीने काळजी घ्या, जेणेकरून आपल्याला कुठलेही कीटकनाशक, बुरशीनाशक आणि खतांचा विषबाधा जी आहे तर ती आपल्याला होणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल Patil Biotech म्हणून जे आहे तर याला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये कुठलीही काही समस्या असेल तर खाली दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे तर त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.